भरवस्तीमध्ये सालेवाडा या ठिकाणी, कुवा बाजार सालेवाडा ठिकाणी कनेक्टेड असणारं हे अ, भाग आहे आणि हे पूर्णपणे प्लास्टिकचं पण आणि सर्वच कचऱ्याचं साम्राज्य आहे. तर तातडीने आरोग्य विभागाने याच्यावर कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज हा संपूर्ण कचरा पूर्णपणे परिसर साफ व्हावा आणि यापुढे या ठिकाणी कोणी कचरा टाकू नये यासाठी कोणतं ना कोणतं तरी ठोस पाऊल उचलावं असं माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
हीच लोक टाकतात आणून बिल्डिंग मधली.
हो.
गा- गाडीवरून येतात, असे पिशवे फेकतात, इकडे पिशवे फेकतात. गा- गाडीवरून येतात, असे पिशवे फेकतात, इकडे पिशवे फेकतात. आम्ही सकाळची रोज उचलतो.
मग खाजगी परिसरामध्ये सुद्धा पूर्णपणे कचरा टाकला जातोय, तर यावर ठोस क- कार्यवाही करावी अशी माझी अ, प्रशासनाकडे मागणी आहे.
आमच्या आमच्या कंपाऊंडवर टाकतात, आमच्या कंपाऊंडवर टाकतात.
हे बघा कचरा बघ.
कॅमेरा.
हे बघा. हे बाजूलाच घर आहे लोकांचं आणि या ठिकाणी हा टाकलेला कचरा आहे आणि हा पूर्णपणे हा रस्ता आहे.